वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग आहेत अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू दोन ठाकरे एकत्र आल्यावरती मुंबईत पदपेढीची एक निवडणूक झाली आहे बेस्टच्या आणि त्याच्यामध्ये निकाल जो आहे तो त्यांच्या विरोधामध्ये लागलाय कुणाच्या बाजूने लागलाय हा भाग जरी सोडला टीका होते आता ठाकरेंमध्ये सुद्धा पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये ही पतपेढीची निवडणूक आहे पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं आम्ही आमच्याकडनं शशांक रावही तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाडाई आमचेच आहेत ते उभे होते आम्ही कुठलेही राजकीयकरण त्याचं केलं नाही पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र आता ब्रँड ठाकरे निवडून येणार आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही जनता वसाहत झुपडपट्टी पुनर्विकास खाली साडेसातशे कोटींचा टीडीआर घोटाळा उघडकीस आलेला आहे सर हिलटॉप हिलस्लोपचा जो टीडीआर द्यायचं प्रकरण पुण्यात जनता वसाहतीतलं झालंय जिथे जागा जरी एक्सपायर झाली तरी बीडीपीचं बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे झोनिंग असल्यामुळे बांधकाम करता येत नाही असं असताना सुद्धा शंभर टक्के टीडीआर जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय जवळपास सातशे दहा कोटी रुपये इतका टीडीआर तो कॅल्क्युलेट केला जातोय आजच्या आत... घडीला अठ्यावधी रुपयांचा घोटाळा आहे तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे आपण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल गोष्टी भरपूर केली आहे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे तो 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 aage, मला असं वाटत की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला काल पाऊस पडला त्याच्या परवा पाऊस पडला काही त्याच्या मागच्या आठवड्यात पडला चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही मदत द्यायची एक पद्धत असते एफमध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली सिर घेतल्यानंतर मुंबईच्या कुटुंबाला दिली असा आरोप रोहित पवार रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात पुरावे दिले पाहिजे ना बिना पुराव्याचे आरोप करणं योग्य नाही या अर्थात मी अजून काही केस बघितलेली नाही पण हे कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं है की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही पण बिना पुराव्याचे आरोप करत पुण्यात विसर्जन अनेक पैसे त्या प्रशासनाकडून होत आहेत पण एक वाक्य तर अजूनही होत नाहीये विसर्जन लवकर सुरू करावी अशी काही मंडळांची मागणी आहे क्रम जो आहे तर त्याच्याबद्दल मला असं वाटतं की दरवर्षीच असे प्रश्न पुण्यामध्ये निर्माण होतात आणि मग पुणेकर आणि पोलीस मिळून ते प्रश्न सोडवतात त्याच्याकरता मुख्यमंत्र्याला याची आवश्यकता कधीच पडली नाही आणि यावेळीच पडणार नाही सर। तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी बोलत होते पतपेढीच्या याच्यामध्ये ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला दरम्यान ठाकरे बंधूंनीच याचं राजकीयकरण केलं असं यावेळी फडणवीस म्हणाले